नेर शहरातील एका महाविद्यालयातील शिक्षण घेत असलेल्या इयत्ता अकरावीतील अल्पवयीन विद्यार्थिनीला शिवीगाळ करीत तिचा विनयभंग केला. या प्रकरणी नेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शेख समीर उर्फ चिन्या असे अटक करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. बानायत येथील विद्यार्थिनी रोज नेर शहरात शिक्षणासाठी येतात. रोजप्रमाणे शुक्रवारी विद्यार्थिनी कॉलेजमध्ये जात असताना बसस्थानकाजवळील फटाका मार्केट येथील चौकात शेख समीर उर्फ चिन्या याने विद्यार्थिनीचा हात पकडून अश्लील भाषेत शिवीगाळ करून विनयभंग केला. या प्रकाराने सोबत असलेल्या तीनही मुली घाबरल्यात. त्यांनी आरडाओरड करताच नागरिकांनी धाव घेत चिन्याला पकडले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठले आणि आरोपीला ताब्यात घेतले. समीर उर्फ चिन्या हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या कृतीने नागरिक आणि व्यावसायिक त्रस्त झाले आहेत. गुन्हा करून तुरुंगातून बाहेर आल्यावर पुन्हा गुन्हा करीत असल्याने त्याचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात येत आहे. अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणी नेर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.